फौजदार चावडी पोलिसांचे पथसंचलन सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूककरिता पोलीस आयुक्त कार्यालयाच्या कार्यक्षयाच्या अंतर्गत फौजदार चावडी पोलीस ठाणे यांच्या वतीने हदीत पोलीस पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने स्टेशनच्या अंतर्गत आज रूट मार्च घेण्यात आलेला आहे त्या रूट मार्चमध्ये दहा अधिकारी त्याच्यामध्ये प्रोबेशनरी पी एस आय पण आहेत एसीपी विभाग एक कोमनचा आहेत आणि स्टेशनचे ए पी आय साहेब आणि शंभर कर्मचारी हजर आहेत तसेच होमगार्ड एकशे चाळीस हजर आहेत यामध्ये एकच संदेश द्यायचा आहे की सर्व दृष्टीने आम्ही इलेक्शन साठी सज्ज आहोत तत्पर आहोत कुठलीही अनिश्चित प्रकार होणार नाही आणि जर झाला तर ते निपटून काढण्याची आमची तयारी आहे मतदारांना आवाहन आहे की आपण निर्भयपणे निपक्षपातीपणे जे आपले आहे त्याप्रमाणेच मतदान करावं कुठल्याही दबावाला बळी पडू नका जर काही असेल तर आम्हाला तात्काळ कळवा त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई कर्मचारी बाहेरचे अधिकारी आमच्या पोलीस स्टेशनला पोटरचावडी पोलीस स्टेशनला दहा प्रोमेशनरी पी एस आय दिलेले आहेत एक पी आय दिलेले आहेत आणि एसीटी एक दिलेली आहे